नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे सोयाबीन बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव विंचूर या ठिकाणी आवक आलेली चारशे दहा क्विंटल, जास्तीत जास्त दर मिळालेला आहे चार हजार सातशे चौसष्ट रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती माजलगाव जिल्हा बीड या ठिकाणी आवक आलेली नऊशे सहा क्विंटल, जास्तीत जास्त दर मिळालेला आहे चार हजार सातशे एकवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती उदगीर या ठिकाणी आवक आलेली दोन हजार सहाशे क्विंटल, जास्तीत जास्त दर मिळालेला आहे चार हजार सातशे एकावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सातशे वीस रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती सेलू जिल्हा परभणी या ठिकाणी आवक आलेली एकशे त्र्याऐंशी क्विंटल, जास्तीत दर आहे चार हजार सहाशे अकरा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल.